नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडवा आणि मराठी नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कोणताही सण असो, घरात इतरही खूप सारे काम असतात, जसे की सडा, रांगोळी, स्वयंपाक, देवपूजा इत्यादी. सण असला की आपण नेहमीपेक्षा वेगळा स्वयंपाक करतो, ज्यामुळे वेळ थोडा जास्त लागतो. आज आपण अशी थाळी बघणार आहोत जी बनवायला आपल्याला वेळ थोडा कमी लागेल. ही थाळी बनवण्यासाठी आपण काही टिप्स फॉलो करणार आहोत, ज्यामुळे ही थाळी बनवण्यासाठी वेळ कमी लागेल व थाळी पौष्टिक बनेल. गुढीपाडव्याला प्रत्येकाच्या घरात वेगळ्या प्रकारची थाळी बनवली जाते, जसे की कुणी पुरणपोळी बनवतं, कुणी श्रीखंडपुरी बनवतं. तर आज मी इथे श्रीखंडपुरी बनवणार आहे आणि त्यामध्ये 3 प्रकारचे भजे, मसाले भात आणि 2 भाज्या बनवणार आहे. तर ही थाळी खूप सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत आणि कमी पण वेळ लागणार आहे याला. फक्त काही टिप्स फॉलो करायच्या आहे. चला तर बनवूया झटपट बनणारी गुढीपाडवा स्पेशल थाळी. सणाच्या दिवशी चिरणाऱ्या किंवा तोडणाऱ्या भाज्या नाही करायच्या, त्यामुळे आपला वेळ वाचेल. तर इथे बटाट्याची भाजी मी करत आहे. बटाट्याची भाजी सर्वांनाच आवडते आणि लवकर बनते. तर इथे 4 ते 5 मध्यम आकाराचे बटाटे उकडायला ठेवले आहे. पुरीचं पीठ मळून घेऊया. तर इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे 2.5 वाटी, त्यात टाकूया पाव वाटी बारीक रवा. रवा टाकल्यामुळे आपली जी पुरी आहे ती जास्त वेळ टम्म फुगलेली राहते. याला चांगलं मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता यात टाकणार आहोत तेलाचं मोहन. तर इथे मोहन 2 ते 3 चमचे टाकत आहे. तेलाचं मोहन टाकल्यामुळे आपली पुरी मस्त खुसखुशीत होते. याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि आता याचं पीठ मळून घेऊया. पुऱ्यांचं पीठ मळताना हे लक्षात ठेवा, हे पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. तर असं थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि याचं पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ जास्त सैल नको, नाहीतर पुऱ्या फुगणार नाही आणि एकदमच दगडही नको, तर घट्ट पाहिजे, पण असं हाताने दाबता आलं पाहिजे, इतकं सॉफ्ट पाहिजे. आता याच्यावर झाकण ठेवूया थोड्या वेळ. इथे मटकीची भाजी बनवणार आहे. 200 ग्रॅम मटकी घेतली होती, त्याला स्वच्छ निवडून घेतलं. त्यानंतर 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याला एक दिवस अगोदर रात्रीच भिजवून ठेवलं होतं, म्हणजे दुसऱ्या दिवशी सणाचा स्वयंपाक लवकर करता येतो आपल्याला. तर इथे मटकी चांगली भिजली गेली आहे. भाजीसाठी इथे 2 मोठे कांदे व 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहे, कढीपत्ता. आता गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यात अर्धी वाटी तेल चांगलं गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकली आहे, जिरा टाकले आहे, यांना चांगलं तडतडू द्यायचं आहे. हिंग टाकूया.
कढीपत्ता टाकूया, बारीक चिरलेला कांदा टाकूया. आता याला चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम करून याला 3-4 मिनिटे परतून घ्यायचं आहे. कांद्याचा कलर चेंज झाला की लगेच टोमॅटोही टाकले आहे. इथे कॅमेरा बंद झाला होता म्हणून तो व्हिडिओ तुम्हाला दिसत नाहीये. त्यानंतर कोथिंबीरची पेस्ट केली आहे ती टाकली आहे. पाव चमचा हळद पावडर टाकला आहे. 2 चमचे इथे मटकी मसाला टाकला आहे. घरचा मसाला पाव चमचा टाकला आहे. थोडीशी लाल मिरची पावडर टाकली आहे. मीठ चवीनुसार टाका. याला चांगलं मिक्स करून घ्या. 3-4 मिनिटे परतून घेतलं आहे. तेल वेगळं झालं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये टाकूया भिजवलेली मटकी. मटकीला एकदा धुवून घेतलं आहे मी. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. मटकीला 2 मिनिटे परतून घेतलं आहे. आता यामध्ये पाणी टाकूया. तरी ते 2 ग्लास पाणी टाकलं आहे मी. याला एकदा मिक्स करूया आणि याला झाकण ठेवून चांगलं शिजवून घेणार आहोत. आता मटकी शिजत आहे तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर मसाले भात करून घेऊया. इथे पाव वाटी बासमती तांदूळ घेतला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता. खड्या मसाला 4-4 काळी मिरी, लवंगा, एक कर्णफूल, थोडेसे दालचिनी आणि तेजपत्ता घेतला आहे. कांदा व गाजर लांब लांब चिरून घेतला आहे. टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. वटाणा आणि कोथिंबीरची पेस्ट. गॅसवर एक कुकर ठेवला आहे, त्यात 4 चमचे तेल टाकलं आहे. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये पाव चमचा मोहरी टाकली आहे, पाव चमचा जिरा टाकला आहे. हे चांगले तडतडले की यात खडे मसाले टाकूया. एकदा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये टाकूया लांब लांब चिरलेला कांदा. मसाला भातात असा कांदा छान लागतो, तर याला थोडं परतून घेतलं आहे 2-3 मिनिटे. आता यात टाकूया बारीक चिरलेला टोमॅटो, गाजर आणि वाटाणा. याला पण 2-3 मिनिटे परतून घेऊया. स्वयंपाकाला लागायच्या अगोदरच कोथिंबीर पेस्ट बनवून घेतली होती, तर इथे 1-1.5 चमचा ते टाकत आहे. तुम्ही ते कोथिंबीरही चिरून टाकू शकता बारीक. हळद पावडर पाव चमचा टाकली आहे. लाल मिरची पावडर पाव चमचा टाकला आहे. 2 चमचे टाकला आहे बिर्याणी मसाला. तुम्ही इथे घरचा मसालाही वापरू शकता. मीठ चवीनुसार टाकायचं आहे. मी इथे अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये धुतलेले तांदूळ टाकूया. तांदळांना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे मी. चांगलं मिक्स करून घेऊया. यात 2 वाटी पाणी टाकलं आहे. एकदा मिक्स करून घेऊया. कुकरचं झाकण लावून याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊया. मटकीला गॅसवर ठेवून 10 ते 15 मिनिटे झाले आहे. इथे मटकी चांगली शिजली गेली आहे. गॅस बंद करूया. आता बटाट्याची भाजी बनवून घेऊया. बटाटे उकडल्यानंतर त्याचे सालपट काढून त्याला चिरून घेतलं आहे. कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट तेलला गरम होण्यासाठी ठेवलं आहे. 2 चमचे तेल घेतलं होतं. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरा टाकला आहे.
कढीपत्ता टाकूया, बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकूया 2, याला चांगलं मिक्स करून घेऊया. बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. आता याला कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊया. तुम्ही ते थोडंसं मीठ टाकू शकता, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. बटाट्याच्या भाजीला हळद पावडर थोडी जास्त लागते, तरी त्या अर्धा चमचा हळद पावडर टाकली आहे, पाव चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे. मीठ टाका चवीनुसार, मी ते पाव चमचा टाकला आहे. मिक्स करून घेऊया. आता यामध्ये बटाटे टाकूया आणि चांगलं परतून घेऊया 2 ते 3 मिनिटे. कोथिंबीरची पेस्ट टाकूया 1 चमचा, याला चांगलं परतून घेऊया. स्वयंपाकाच्या अगोदरच मी कोथिंबीरची पेस्ट बनवून ठेवली होती, म्हणजे प्रत्येक भाजीत व भज्यात यूजफुल होते. तुम्ही ते कोथिंबीरला बारीक चिरून ठेवा, म्हणजे स्वयंपाक करताना खूप इझी पडतं. घरच्या घरी सोप्या पद्धतीने श्रीखंड कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकला आहे डिटेलमध्ये, तुम्ही तो बघू शकता. आता मी तुम्हाला इथे शॉर्टमध्ये सांगत आहे. तरी ते श्रीखंड बनवण्यासाठी 1 लिटर दह्याला एका कॉटनच्या कपड्यात 7 ते 8 तास बांधून ठेवलं होतं मी, म्हणजे त्यातील पाणी निघून जाईल, वर आपल्याला असा चक्का भेटतो. हा चक्का चाळणीने चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार साखर टाकायची आहे, मलाई टाकायची आहे आणि ड्रायफ्रूट टाकायचे आहे. त्यानंतर चांगलं फेटून घ्यायचं आहे याला 10 ते 12 मिनिटे. तयार आहे श्रीखंड. हे श्रीखंड सणाच्या एक दिवस अगोदर बनवून ठेवलं होतं, म्हणजे सणाच्या दिवशी स्वयंपाक खूप लवकर बनतो. तुम्हीही अशा प्रकारे पहिली श्रीखंड बनवून ठेवू शकता. भज्यासाठी बेसनाचा घोळ करून घेऊया. 1.5 वाटी बेसन घेतला आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे, पाव चमचा हळद पावडर टाकली आहे, धणा पावडर टाकूया 1 चमचा, मीठ टाकूया अर्धा चमचा, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. याला चांगलं मिक्स करून घेऊया. कोथिंबीरची पेस्ट टाकूया 2 चमचे, हिरवी मिरचीची पेस्ट टाकूया अर्धा चमचा. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यात थोडं थोडं करून पाणी टाकूया आणि याचा घट्टसर गोळे बनवून घेऊया. मी इथे 3 प्रकारचे भजे बनवणार आहे. कांद्यांना लांब लांब चिरून घेतला आहे, बटाट्याचे स्लाइस केले आहे आणि घोसाळ्याचे पण स्लाइस केले आहे. भजे बनवण्याच्या अगोदर मी पुऱ्या बनवून घेणार आहे. तर इथे पिठाला मळून आपल्याला 30 ते 40 मिनिटे झाली आहे. हे चांगलं भिजलं गेलं आहे. याला एकदा चांगलं मिक्स करून घेतलं आहे. पुऱ्या बनवण्यासाठी पेढ्याच्या आकाराचे गोळे बनवून घेऊ. तर इथे एक मोठा गोळा घेतला आहे आणि त्याला हाताने अशा प्रकारे करून घेतला आहे. आता सुरीच्या मदतीने याला अशा प्रकारे कट करून घेऊया. तर अशा प्रकारे खूप लवकर हे गोळे बनतात आणि एका आकाराचे बनतात. आता याला थोडं गोल करून घेऊ.
तर अशा प्रकारे सर्व गोळे बनवून घेतले आहे. आता यांना लाटून घेऊया. पुरी लाटताना आपण इथे पिठाचा वापर नाही करणार आहे, तर थोडंसं इथे तेल लावायचं आहे दोन्ही साईडने स्टार्टिंगला आणि याला अशा प्रकारे गोल लाटून घ्यायचं आहे. जर आपण इथे पिठाचा वापर केला तर तळताना ते पीठ सगळं तेलात उतरतं आणि आपलं तेल लवकर खराब होतं. तर अशा प्रकारे पुरी लाटून घेतली आहे. इथे मी एक एक पुरी लाटून घेत आहे. अशा पुऱ्या केल्याने खूप मस्त बनतात. तुम्हाला जर एक एक पुरी लाटायची नसेल तर तुम्ही एकसोबत 4 ते 5 पुऱ्याही बनवू शकतात. तर एक मोठी चपाती लाटून घ्या आणि त्यानंतर एका गोल झाकण्याने त्यांना कट करून घ्या. इथे 20 ते 25 पुऱ्या बनवून घेतल्या आहे. काही न्यूजपेपरवर आणि थाळीमध्ये ठेवल्या आहे मी. आता तळण्यासाठी तेलला चांगलं गरम करून घेतलं आहे. यामध्ये 2-2 पुऱ्या टाकत आहे मी. तुम्ही बघू शकता इथे पुरी टाकली की लगेच टम्म फुगली जात आहे. खूप मस्त पुरी बनत आहे. पुऱ्यांना तळताना हे लक्षात ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, म्हणजे पुऱ्या चांगल्या तळल्या जातात. दोन्ही साईडने यांना आलटून पलटून चांगलं तळून घ्यायचं आहे. पुरी चांगली तळली गेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या लाटल्यानंतर त्यांना जास्त सुकू नाही द्यायचं, नाहीतर पुऱ्या फुगणार नाही. तर अशा प्रकारे सर्व पुऱ्या मस्त फुगत आहेत, तुम्ही बघू शकता. पुऱ्याचं पीठ मळताना आपण इथे रवा टाकला आहे, ज्यामुळे पुऱ्या खूप जास्त वेळ अशाच टम्म फुगलेल्या राहतात. आता भजे बनवून घेऊया. बेसनाच्या गोळ्यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा टाकला आहे. एकदा मिक्स करून घेऊया. बटाट्याचे स्लाइस केल्यानंतर त्यांना धुतल्यानंतर एका कापडावर थोडा वेळ ठेवलं होतं, म्हणजे त्यातील एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल आणि घोळ पातळ नाही होणार. आता इथे थोडे थोडे कांदे आणि घोसाळे टाकून याचे भजे बनवून घेऊया. तेलाला चांगलं गरम केलं आहे, म्हणजे पुऱ्या काढल्यानंतर तेल गरमच होतं, तर त्यामध्ये आता लगेच भजे काढत आहे मी. कांद्याचे आणि घोसाळ्याचे मी सोबत सोबत टाकत आहे. तर इथे अशा प्रकारे भजे टाकल्यानंतर यांना चांगलं तळून घ्यायचं आहे. तर इथे आलटून पलटून चांगलं तळून घ्यायचं आहे भज्यांना. तेल चांगलं तापलेलं असलं की गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि यांना चांगलं तळून घ्यायचं आहे. तर इथे भजे बनले आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे बटाट्याचेही भजे मी बनवून दाखवत आहे तुम्हाला. बटाट्याचे स्लाइस घोळमध्ये असे बुडवून तेलामध्ये सोडत आहे मी. एक एक स्लाइस असा सोडायचा आहे, तर खूपच मस्त बनतात बटाट्याचे भजेही. तर अशा प्रकारे स्लाइस टाकायचे आहे, यांनाही आलटून पलटून चांगलं तळून घ्यायचं आहे.
भजे बनवताना मी इथे बेकिंग सोडा टाकला आहे. तुम्हाला सोडा नाही टाकायचा असेल तर तुम्ही इथे गरम तेलही टाकू शकता. आता इथे भजे तयार आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे सर्व भजे मी बनवून घेतले आहे. कोणताही सण असला तरी कुरडई आणि खिचे फिक्स तळले जातात. तर इथे मी तेलामध्ये कुरडई तळून घेत आहे. तर अशा प्रकारे कुरडईला चांगला दोन्ही साईडने तळून घ्यायचं आहे. इथे कुरडई तळली गेली आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे खिच्यांनाही तळून घेऊया. तर इथे हे तांदळाचे खिचे आहे. तुम्ही बघू शकता खिच्चा मस्त तळला गेला आहे आणि अशा प्रकारे मस्त फुलला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे कुरडई खिच्चे पण तळून झाले आहे, पुऱ्याही तळून झाल्या आहे. स्वयंपाक तयार आहे. थाळीला सर्व करून घेऊया. पहिल्या वाटीत मी मटकीची भाजी घेतली आहे. आता बटाट्याची भाजी घेऊया. मसाले भातचं कुकर खोलून घेऊया. मस्त मसाले भात दिसत आहे. आता एक मोठी वाटी घेतली आहे, त्यात हा मसाले भात मी भरून घेत आहे. ही वाटी प्लेटमध्ये पलटून घेऊया. तर अशा प्रकारे मस्त मसाले भात दिसत आहे. कुरडई खिचे ठेवूया. 3 प्रकारचे भजे ठेवूया, बटाटे, कांदे आणि घोसाळ्याचे. घरी बनवलेलं श्रीखंड ठेवूया. तर हे एक दिवस अगोदरच बनवलं होतं आणि ह्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर अशा प्रकारे खूप मस्त श्रीखंड आपण घरी बनवू शकतो. सणाच्या एक दिवस अगोदरच श्रीखंड बनवून ठेवलं होतं, त्यामुळे सणाचा स्वयंपाक खूप लवकर बनतो. आता टम्म फुगलेल्या पुऱ्या ठेवूया. इथे तयार आहे गुढीपाडवा स्पेशल थाळी. तुम्ही बघू शकता ही खूप मस्त दिसत आहे आणि तेवढीच पौष्टिकही आहे. तुम्हीही ह्या गुढीपाडव्याला ही थाळी नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.